तर नमस्कार मित्रांनो, प्रभात कट्टाच्या एका नवीन अपडेटमध्ये मी सुनील तुरकर आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण सगळ्यांना माहीत आहे की आज 8 एप्रिल रोजी चंद्रपूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज एक सभा होती आणि विशेष म्हणजे ही महाराष्ट्रातील त्यांची एक पहिली सभा होती. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमके काय बोलले याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाचा उल्लेख केला आणि नेमका कोणाचा उल्लेख टाळला याकडे सुद्धा संपूर्ण देशाचे लक्ष होते. मुख्यतः महाराष्ट्रामध्ये जे काही उलटफेर झालेले आहेत आणि एकंदरीत जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रातील पहिल्या सभेमध्ये नेमके काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. नरेंद्र मोदी यांनी चंद्रपूरमध्ये जवळपास 20 मिनिटे भाषण केली आणि सुरुवातीलाच त्यांनी मराठीतून आपल्या भाषणाची सुरुवात केली. यामध्ये त्यांनी सर्वात मोठा प्रहार त्यांनी काँग्रेसवर केला आणि काँग्रेसचा चांगलाच त्यांनी खरपूस समाचार घेतला. यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर टीका करत भ्रष्टाचार आणि परिवारवाद यावर त्यांनी कडाडून टीका केली. चंद्रपुरातून sudhir mungantiwar तसेच गडचिरोलीतून ashok nete यांना निवडून द्यावे अशी त्यांनी आवाहन केले. यामध्ये चंद्रपूरमधून sudhir mungantiwar आणि गडचिरोली येथून ashok nete यांना दिलेले मत म्हणजेच नरेंद्र मोदीला दिलेले मत आहे असे त्यांनी स्पष्ट केले आहे. चंद्रपूरच्या लाकडाची तारीफ करताना त्यांनी सांगितले की चंद्रपूरचा लाकूड हा संसदेत वापरला गेलेला आहे. त्याच पद्धतीने चंद्रपूरचा लाकूड हा राम मंदिरामध्ये सुद्धा वापरले गेल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. यामध्ये सर्वात प्रथम त्यांनी चंद्रपूरच्या लाकडाची तर चर्चा केलीच आणि स्तुती केलीच, याशिवाय त्यांनी महाविकास आघाडी सरकारवर भ्रष्टाचार आणि कमिशनखोरीचा त्यांनी ठपका ठेवला. तसेच महाविकास आघाडी सरकारमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामांना विरोध केल्याचाही त्यांनी आरोप केला आहे. अनेक योजना महाविकास आघाडी सरकारने बंद केल्या होत्या, परंतु या ठिकाणी महायुती सरकार येताच त्यामध्ये सगळ्या जुन्या बंद झालेल्या योजना आपण सुरू केल्याचे त्यांनी यावेळेस सांगितले आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये जे काही विकासाच्या योजना सुरू आहेत त्यामध्ये लाभार्थ्यांचा उल्लेख त्यांनी केला. आपल्या सगळ्या योजनांचा लाभ हा दलित, वंचित आणि गरिबांना जास्तीत जास्त झाल्याचे त्यांनी सांगितले आहे. विशेषतः आदिवासी लोकांना आणि वंचित आणि दलित लोकांना या योजनांचा लाभ मिळाल्याचे त्यांनी सांगितले. पंतप्रधान आवास योजना तसेच सर्वांना शौचालय या दोन योजनांचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. विशेषतः गडचिरोली हा जो भाग आहे हा नक्षलवादासाठी अतिशय कुप्रसिद्ध आहे, त्यामुळे आपल्या काळात किंवा भाजपच्या काळात या ठिकाणी नक्षलवाद हा कमी झाल्याचेही त्यांनी सांगितले. काँग्रेस ही समस्याची जननी आहे आणि त्यामुळे काँग्रेसमुळेच आतंकवाद, नक्षलवाद आणि भ्रष्टाचार वाढल्याचे त्यांनी सांगितले. काँग्रेसने राम मंदिराला सुद्धा विरोध केल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. त्यानंतर OBC आणि दलित विरोधी काँग्रेस असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच त्यांनी यावेळेस इंडिया अलायन्सवरही कडाडून टीका केली. मध्ये उद्धव ठाकरे यांच्यावर कडाडून त्यांनी प्रहार केला. या सभेला विशेषतः अजित पवारांची अनुपस्थिती होती. हा सर्वत्र चर्चेचा विषय होता. चंद्रपूरच्या आजच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांचा उल्लेख करणे टाळलेले आहे. एकंदरीत महाराष्ट्रात येऊन पहिल्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार याकडे सगळ्यांचे लक्ष होते आणि सुरुवात त्यांनी अतिशय दमदार केलेली आहे. विशेष म्हणजे या सभेला राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, भाजपचे उमेदवार sudhir mungantiwar, ashok nete, ज्येष्ठ नेत्या शोभाताई फडणवीस, हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. चंद्रपूरच्या आजच्या सभेला भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही गर्दी बघून समाधान व्यक्त केले. विशेष म्हणजे आजच्या सभेत मार्गदर्शन करताना मोदींनी भाजपला चंद्रपूर, गडचिरोली या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळेस त्यांनी sudhir mungantiwar यांचे कौतुक केले व मुनगंटीवार हे आपले जुने सहकारी आहेत व महाराष्ट्रात त्यांनी केलेले काम हे अभिनंदनीय असल्याचे त्यांनी सांगितले आहे. एकंदरीत chandrapur loksabha क्षेत्रामध्ये काट्याची टक्कर असल्याचे चित्र दिसून येत आहे. chandrapur loksabha क्षेत्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळे नेमके काय परिवर्तन होणार, आपल्याला काय वाटते आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तत्पूर्वी एका नवीन अपडेटसह पुन्हा भेटूया. नमस्कार.